LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे.
कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है हे चक्क धिंड काढताना सराईत नशिड्यांनी हात जोडून गयावया करत होते. सांगली जिल्ह्यातील मिरजेत आज पोलिसांनी नशा करून दहशत माजवणाऱ्या आणि महिला पोलिसांशी उद्धट बोलणाऱ्यांची शहराच्या प्रमुख भागातून धिंड काढून दहशत मोडून काढली आहे. पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांनी स्वतः फौजफाटासहित चांगलीच धिंड काढली आहे. यावेळी कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है हे चक्क धिंड काढताना सराईत नशिड्यांनी हात जोडून गयावया करत असल्याचे दिसून आले. अनेक दिवसांनी मिरजेतील स्टेशन आणि स्टँड परिसरात नशेखोर युवकांनी दहशत माजवली होती. त्यांच्याकडून प्रवाशांना मारहाण करून लुटमार करण्याच्या घटना सर्रास हो- घडत होत्या. आजही असाच प्रकार घडला आणि स्टँड परिसरात दहशत माजवताना महिला पोलिसांशी नशेखोरांनी दमदाटी केली. ही बाब अधिकाऱ्यांना समजल्यानंतर पाच सराईत नशेखोरांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून शहराच्या प्रमुख मार्गावरून धिंड काढली.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.